विटा येथील श्री बनशंकरी एज्युकेशन सोसायटीच्या अमर रमेश कोष्टी प्राथमिक विद्यालय व भाऊराव गोपाळ म्हेत्रे शिशु मंदिर विटा या शाळेत वार्षिक पारितोषिक वितरण व विविध कलागुणदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ साहित्यिक व कवी सुभाष कवडे सर, राजेंद्र भिंगारदेवे, सौ प्रतिभा भिंगारदेवे, दयाराम आहुजा, सौ सुलोचना आहुजा, श्री दाते गुरुजी तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. श्री कवडे सरांनी मुलांना अनेक गोष्टीतून बोलतं केलं. त्यांनी सर्वांचं कौतुक केलं. तसेच इतर मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. विविध कला गुणदर्शनाच्या व्यासपीठावर संतोष डोके साहेब, पोलीस निरीक्षक विटा, वैभव म्हेत्रे, सौ विद्या म्हेत्रे, लक्ष्मणराव जाधव, मीनाक्षी जाधव, क्रीडा मार्गदर्शक राजेंद्र पवार होते. डोके सरांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केलं. तसेच त्यांच्या हस्ते आदर्श विद्यार्थी व पालक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे उपाध्यक्ष किरणभाऊ तर्ळेकर यांनी केले. यावेळी अध्यक्ष सुरेशभाऊ म्हेत्रे, सचिव लंगोटे काका, सदस्य डॉक्टर नरेन म्हेत्रे, देवेंद्र नाना, सौ सोनल म्हेत्रे व इतर संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन भोसले सर यांनी केले, तर आभार सौ मंडले मॅडम यांनी मानले. Agrani News, Vita.